श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बऱ्याचशाच ताईंचे मेसेज येत आहेत की ताई रिप्लाय मिळत नाहीये. तर रिप्लाय मिळ न मिळण्याचं कारण कसं आहे की खूप ऑर्डर अचानकच प्रकट दिन गुढीपाडवा असल्यामुळं जास्त ऑर्डर चालू आहेत आणि भरपूरसं कामसुद्धा चालू आहे. तुम्ही बघताय आता अभिषेक दादा सध्या नाही आहे कारण त्याची परीक्षा चालू आहे. एक्झाम संपल्यानंतर तो येईल, कारण ऑर्डर घेण्याचं काम, व्हिडिओचं काम, पॅकिंगचं काम सगळं लोड आमच्यावरती आलेलं आहे एकदमच. रात्री बघितलं आम्ही नाशिकला गेलो, रात्री एक वाजता नाशिकला स्वामींना सोडून घरी यायला दोन वाजले आम्हाला. आणि त्याच्यानंतर झोप पण नाही झाली, पुन्हा पहाटे उठावं लागलं पाच वाजता. चिन्मयचा डबा असतो किंवा त्याचं ट्रान्सपोर्टेशनचं सुद्धा काम भरपूर चालू असतं बरं का, त्यामुळं हे सगळं मॅनेज करावं लागतं मला. बऱ्याचशाच गोष्टी रिप्लाय तरी तुमचे दादा करतात जसा तुम्ही त्यांना वेळ भेटेल तसा. तर बघा हे सगळ्या कामामधून मला वेळ भेटत नाहीये, तुम्हाला रिप्लाय प्रत्येकाला केला जाईल. कारण कसं आहे की दोन आमच्याकडे आता सध्या काकू आहेत, त्या पॅकिंगचं काम करतात. आता पुन्हा एक दोन काकू येणार आहेत, कारण आपली टीम आहे ती वाढत चालली. तुमच्यासाठी स्टाफ वाढवायचं मी काम करते, कारण प्रत्येकाला रोजगार सुद्धा मिळतोय बघा काहीतरी निमित्ताने. तर बघा सोपं नसते कोणती गोष्ट करणं. मॅनेजमेंट आलं, माल संपला, त्याच्यानंतर बघा माल रिस्टॉक करावा लागतो, वेंडर येतात त्यांच्याकडं माल घ्यावा लागतो. आता थोड्याच वेळामध्ये वस्त्र बनवणाऱ्या ताई येतील, त्यांच्याकडं वस्त्र कलेक्ट करावे लागतात, मोजून घ्या, त्यांना पेमेंट करा, कारण प्रत्येकजण पोटापाण्यासाठी कष्ट करत असतं. छोट्याशा मुलीला घेऊन ते वस्त्र बनवतात एका वर्षाच्या. तसंच बघा बार्शीवरून पण एक कुरिअर आत्ताच आपल्याकडे आलं, पैठणी वस्त्राचं, बार्शीच्या ताई, कोल्हापूरच्या ताईंनी पण वस्त्राचं कुरिअर पाठवून दिले. मग हे सगळ्या गोष्टी मला घ्याव्या लागतात. फोनवरती मला कोणाशी बोलायला खरंच वेळ नाहीये, कारण या सगळ्या गोष्टी माझं मॅनेजमेंट असतं. आता आपण काही दिवसामध्ये तुमच्यासाठी एक सोपा मार्ग उपलब्ध मी करते ऑर्डरचा. ऑर्डर तुम्ही तिकडं क्लिक केली की तुमचं पटकन तुम्हाला काय जे हवं त्याच्या डिटेल्स वगैरे पटकन ऑटोमॅटिक तुमच्यापर्यंत पोहोचतील, असा सुद्धा माझा प्लॅन आहे, तो लवकरच मी करणार आहे. तर तुमच्यासाठी अजून खूप काय काय करायचं चालू आहे, फक्त तुमच्या ताईला तुम्ही प्लीज समजून घ्या. कारण कसं आहे की स्टाफची कमी आहे आणि ऑर्डर एवढे आहेत की प्रत्येकाला आता बघा कालच्या दिवसात दीड हजार आपले मेसेज पेंडिंग आहेत, प्रत्येकाला रिप्लाय करतोय, पण काय होतं नवीन मेसेज जुने मेसेज राहून जातात, त्यामुळे पुन्हा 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 मेसेज करा. आणि ज्यांनी महालक्ष्मीचा फोटो बुक केलाय, महालक्ष्मी फोटो आले होते पण मला म्हणजे ते बनवायचं काम होतं, थोडीशी प्रिंट आहे, थोडीशी पांढरी झाली असल्यामुळं मी ती रिटर्न केल्यात. पुन्हा एकदा शनिवारी महालक्ष्मीचे फोटो जसे रेखीव कोरे हवे तसे येत आहेत. तर तुम्ही सर्वांनी समजून घ्या, सपोर्ट करा, प्रत्येकाला ऑर्डर मिळणार आहे, प्रत्येकाची ऑर्डर घेतली जाते. फक्त काय झाले, सण असल्यामुळे लोड जास्त आमच्यावरती आलेला आहे, गुढीपाडवा आणि प्रकट दिन. तर बघा तुम्ही विश्वास ठेवा, प्रत्येकाला ऑर्डर मिळत. तुम्हाला दाखवते सीसीटीव्हीचं काम सुद्धा चालू आहे, कारण आता बघा टीम वाढले, येणं जाणं लोकांचं जास्त वाढलेलं आहे, जसं की वेंडर असतील, भरपूर लोक येतात आपल्याकडे, त्यामुळे येणं जाणं सगळ्यांचं वाढल्यामुळं कसं आहे सेफ्टीसुद्धा गरजेची असते. आम्ही कधी घरी असतो नसतो, कधी आम्ही काही काम असतो बाहेर गेलेलो असतो, तर आमचा स्टाफ असतो काम करतो, तर त्यासाठी सी सी टी व्हीसुद्धा आपलं बसवायचं काम आजच चालू केलेलं आहे. तर स्वामींचं दर्शनसुद्धा तुम्हाला एक थोड्या वेळामध्ये दाखवते, कारण स्वामींचं सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण वेळच भेटत नाही. पाचला उठा, आंघोळ करा, डबा बनवा, सगळी घरातली कामं उरका, पूजा करा, त्याच्यानंतर ज्या काकू येतात त्यांना ती कामं सांगा, सगळं सामान लावून घ्या, त्यांना ऑर्डर द्या, पॅकिंग करून घ्या, हे सगळं काम दिवसभर चाललेलं असतं. त्यामुळं मला वेळ भेटत नाही, त्याबद्दल खरंच माफ करा. पण प्रत्येकाला रिप्लाय हा मिळेल बरं का, तुमच्या ऑर्डर घेतल्या जातील आणि पुन्हा पुन्हा मेसेज करा, कारण तीन तीन साडेतीन तीन वाजेपर्यंत जाऊन तुम्हाला रिप्लाय केला आहे. बऱ्याच त्यांना माहिती आहे, तीन तीन वाजता तुमचं बुकिंग आम्ही घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवणार आहे की घरी काय काम चाललंय, तुम्ही बघा. हे सगळे दादा आले, त्यांना चहा वगैरे बनवायचं काम चालू आहे. तर कसं होतं माहिती आहे का, मला माझं घरसुद्धा सांभाळावं लागतं, घर नीटनेटकं कसं ठेवावं लागतं. बघा थोडीफार भांडी वगैरे पडलेली आहेत, ती घासायची असतात, म्हणजे घरचं काम वगैरे सगळं मॅनेज करून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर हे बघा असं सगळं आता ह्या काकू सगळ्या गेल्या, म्हणजे पाच वाजता सगळे जातात. पण त्यांना सांगितलं आहे मी दहा ते सहाचा टाईम करा म्हणून, कारण कसं होतं बरंचसंच काम पेंडिंग असतं कुरिअरचं वगैरे. हे असं तुमच्या सर्वांचे कुरिअर चालू आहे बरं का डिस्पॅचिंग. हे बघा हे सगळ्यांचे जागृत जोशीताईंचं मागाशीच बुकिंग आलं होतं, त्यांचंही पॅकिंग झालेलं आहे. हे कुरिअरवाले दादा आलेत, हे असे कॅमेरे बसवायचं काम चालू आहे आपल्या घरामध्ये. तर बघा हे सगळं असं काम चालतं. तर बघा कुरिअरची ती मोठी बॅग आम्ही घेतलेली आहे खास कुरिअर देण्यासाठी. तर आता काही वेळामध्ये ट्रॅकॉनला जावं लागतं कुरिअर टाकायला, कारण ट्रॅकॉनसोबत आपण कुरिअरचं काम करतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सर्व्हिस पण चांगली आहे. तर हे सगळं असं काम चालतं बरं का, त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर मी दिवसभर खूप थकलेली असते, मला कोणाशी बोलायला वेळ तर नसतोच, आणि तुमचं तुम्ही पैसे देताय, पेमेंट करताय, तुमच्यापर्यंत पूजा साहित्य पोचणंसुद्धा एक आमची जबाबदारी, एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. त्यामुळे समजून घ्या, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, कारण तुम्ही बघितलं घरामध्ये काम चालू आहे. आता ह्या काकू वगैरे गेल्या, पाठीमागची रूम वगैरे त्या उरकून जातात बरं का, आमची पॅकिंगची आहे ती, कारण अख्ख्या चार रूममध्ये एवढं मोठं सामान असतं, पाठीमाग गार्डन आहे, तिथं पण तुम्ही बघितलं काल रांगोळी साचे वगैरे सगळं असतं. तर काही दिवसामध्ये हा व्यवसाय बाहेर घेऊन जायचा आहे, तुम्हाला ते तुमच्यासाठी एक सरप्राईज असेल लवकरच. तर स्वामींची इच्छा बघू आता, स्वामी जसं स्वामींना योग्य वाटेल तसंच आपण करू. तर सर्वांनी समजून घ्या, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल आणि पुन्हा पुन्हा मेसेज करा, कारण मेसेज पुन्हा पुन्हा येतात आणि खाली जातात, त्यामुळे पुन्हा पुन्हा मेसेज करा, तुम्हा सर्वांना पूजा साहित्य घरपोच मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.